नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बीट रूट वापरून अतिशय पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्त्याचा पदार्थ. बीटरूट म्हटलं की मुलं खायला बिलकुल नको म्हणतात, पण त्यांना जर तुम्ही या पद्धतीने हा पदार्थ बनवून दिला तर त्यांना कळणार सुद्धा नाही की यात काय टाकलेलं आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की बीटरूट खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. ते तर अतिशय पौष्टिक आहे बीटरूट, ते खाल्लंच पाहिजे. हा पदार्थ तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता आणि टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर आपण सुद्धा ही हेल्दी आणि अतिशय सोपी रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपीला सुरुवात करूया. आधी घेतलेला आहे मी एक फ्रेश बीटरूट, त्याचे मी साल काढून घेतले आणि त्याला चिरून घेतलं. हे बीट आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि लसूणच्या पाकळ्या सहा. मिरच्या तिखट असल्यामुळे मी तीनच घेतल्या. यात मी थोडंसं पाणी टाकते आणि याची अगदी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. ही तयार झालेली पेस्ट आता आपण एका चाळणीमध्ये टाकून याला गाळून घ्यायची. हा खाली जो बीटरूटचा ज्यूस निघालेला आहे तो आपल्याला वापरायचा आहे. यातला पूर्ण ज्यूस आपण काढून घ्यायचा. हा ज्यूस मी काढून घेतला. किती सुंदर कलर. हा आपण नंतर मोजू. एक बाउल घेतला मी, त्यात टाकते मी एक कप बेसन, अर्धा कप दही. हे दही छान आंबट आहे त्याच्यामुळे मी अर्धा कपच घेतलं, तुम्ही पाऊण कप सुद्धा वापरू शकता. हे आत्ता आपण तयार केलेला बीटचा ज्यूस हा भरला आहे एक कपाला अगदी थोडासा कमी आणि अर्धा कप पाणी. पाणी लागलं तर आपण यात आणखी टाकू. मिक्स केल्यानंतर आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये लम्स नाही राहिले पाहिजे. आता मिक्स केल्यानंतर हे मला थोडंसं घट्ट वाटत आहे. यात आपण आधी अर्धा कप पाणी टाकलं, आता परत मी अर्धा कप पाणी टाकते, म्हणजे एक कप पाणी. एकंदरीत आपण एक कप पाणी टाकलं आणि पाऊण कप, पाऊण कपला थोडासा जास्त आपण ज्यूस वापरला. आता याच्यामध्ये थोडेसे आपल्याला बेसनाचे वगैरे लम्स दिसत आहे, त्याच्यामुळे हे आपण थोडंसं आता परत गाळून घेऊया. हे सर्व मिश्रण आता आपण गाळून घ्यायचंय. थोडंसं मिश्रण बाउलला लागलेलं होतं, त्यात मी थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा काढून घेतलं. हे सगळं परत आपण असं व्यवस्थित काढून घ्यायचं.
अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे आपलं मिश्रण तयार झालं, पण मला हे थोडंसं घट्ट वाटतं, त्याच्यामुळे यात मी आणखी थोडंसं पाणी टाकते. दही जर तुमच्याकडचं पातळ असेल तर मग तुम्हाला पाणी टाकायची गरज पडणार नाही, पण माझ्याकडचं दही घट्ट होतं त्याच्यामुळे मला परत पाणी टाकावं लागलं. आता ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये याला ठेवायचं. अर्धा टीस्पून मीठ टाकते मी यात, तुम्ही चवीनुसार घाला किंवा अर्धा टीस्पून पुरेसं आहे. मीठ सुद्धा आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कलर बघा किती छान आला याचा. गॅसवर कढई ठेवली मी, त्यात हे सर्व तयार केलेलं मिश्रण टाकून द्यायचं. लो फ्लेमवर आता घट्ट होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचंय. मीठ तर आपण ऑलरेडी याच्यामध्ये टाकलेलंच आहे. आता बघा हे थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झाली, याला उकळी आली, पण याला कंटिन्यू आपण एकसारखं हलवत मात्र राहायचं, याच्या गाठी बिलकुल नाही झाल्या पाहिजे. आपण बेसनाची वडी बनवताना जसं बेसन शिजवतो बस त्याच पद्धतीने आपल्याला याला शिजवून घ्यायचंय. बघू शकाल आपण हे मिश्रण आता घट्ट होत आलं, पण हे बनवताना मात्र नॉनस्टिक पॅनच घ्या शक्यतोवर, कारण नॉनस्टिक पॅनमध्ये काय होतं बघा, खाली थोडं सुद्धा चिपकत नाही आणि छान अगदी व्यवस्थित शिजतं हे. आणि तुम्ही जर दुसरी कढई घेतली तर मग काय होतं, खाली लागायची शक्यता असते. यात चांगली वाफ भरावी म्हणून मी याच्यावर थोडंसं एक मिनिटासाठी फक्त झाकण ठेवते, जास्त वेळ नाही ठेवायचं कारण ते खाली लागायची शक्यता आहे म्हणून. एक मिनिट झाला, एक मिनिटानंतर मी याला लगेच काढून घेते. आता याला परत हलवायचं आणि याला चांगलं शिजू द्यायचं. अजून अजून हे शिजलेलं नाहीये, जोपर्यंत हे कढईपासून सेपरेट होत नाही तोपर्यंत हे शिजलेलं नसतं. या स्टेजला आता यात टाकते मी अगदी थोडंसं तेल, एक टीस्पून तेल टाकलं तरी पुरेसं होतं. ते मिश्रण शिजतंय तोपर्यंत ज्या डिशमध्ये आपल्याला सेट करायचंय त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. सगळीकडनं तेल लावलं म्हणजे याच्या वड्या पटकन निघून येतील. हे मिश्रण आता छान शिजलं असेल, कारण याला पंचवीस मिनिट मी अगदी लो फ्लेमवर शिजवलं, पण तरी पण कसं ओळखायचं शिजलं की नाही ते मी आपल्याला सांगते. एका चमच्यामध्ये मी थोडंसं काढून घेते आणि ह्या डिशमध्ये टाकते. याची आपल्याला गोळी बनवून बघायची, जर ती परफेक्ट बनली तर समजायचं की आपलं मिश्रण हे चांगलं शिजलं. थोडंसं थंड होऊ द्यायचं पण त्याला, त्याच्यानंतरच आपण याची गोळी बनवून बघायची. हे बघा थोडं थंड झाल्यावर याची गोळी बनली म्हणजे आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे आपण सेट करायला घ्यायचं. गरम असतानाच हे मिश्रण आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. ताटाला आधीच तेल लावलेलं आहे.
स्पॅच्युल्याच्या साह्याने किंवा मग वाटीला तेल लावून वाटीच्या साह्याने याला सगळीकडे असं छान पसरवून घ्या, सारखं करून घ्या. हे मिश्रण सगळीकडे व्यवस्थित पसरवल्यानंतर याला आता थोड्या वेळ आपण दहा मिनिट थंड होऊ देऊ आणि नंतर याच्या आपण वड्या कापू. हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर याच्या छोट्या छोट्या आपण वड्या कापून घेऊ. जरा छोट्या कापायच्या, ढोकळा कसा आपण थोडा मोठा कापतो याच्या मात्र थोड्या छोट्या करायच्या. चाकूला थोडं सुद्धा चिपकत नाही, म्हणजे मिश्रण आपलं छान शिजलेलं आहे. सराट्याच्या मदतीने या सर्व वड्या अशा काढून घ्यायच्या. बघू शकाल आपण अगदी मस्त सुटसुटीत निघून येतात. त्यावर टाकण्यासाठी आपण थोडासा तडका तयार करूया. मी घेतला आहे दोन टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून टाकते मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. अर्धा टीस्पून जिरे, अगदी थोडासा हिंग आणि शेवटी थोडा कढीपत्ता. यात मी तीळ टाकायला विसरले होते, थोडेसे पांढरे तीळ पण टाकायचे. हा तडका आता वड्यांवर टाकून द्यायचा आणि सर्व करायचं. थोडीशी कोथिंबीर आणि सुक्या किंवा ओल्या नारळाचा किस टाकून थोडंसं ओलं खोबरं किंवा सुकंसुद्धा टाकू शकतात आणि थोडीशी कोथिंबीर. तयार झाली आपली अतिशय हेल्दी डिश. हेल्दी तर हेल्दी आणि टेस्टी सुद्धा. तर आपण सुद्धा या वड्या नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.